नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या भरतीची खूप दिवसापासून वाट बघत होतो ती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची भरती या ठिकाणी निघालेली आहे. जाहिरात आलेली आहे. गट क आणि गट ड मधील सर्व रिक्त पदं जी आहेत ती सरळ सेवेने या ठिकाणी भरली जाणार आहेत. आता अधिकृत माहिती तुम्हाला याचा सिलेबससुद्धा त्यांनी अपलोड केलेला आहे. मी स्वतः वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी हे सगळं चेक केलेलं आहे. W W W dot K D M C dot G O V dot in या वेबसाईटला गेल्यानंतर भरती नावाचं एक फोल्डर येतं आणि त्यामध्ये तुम्हाला हे सगळे डिटेल्स भेटतील. जवळपास पाचशे जागा, मला वाटतं चारशे नव्वद काहीतरी आहे, पण एक जनरल पाचशे जागांची ही भरती आहे. कोणकोणती पदं आहेत काय सगळं या जाहिरातीमध्ये आपण बघूया. तुमचे काही मित्र असतील जे गट क ची आणि ड ची तयारी करतायत त्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांनाही माहिती होईल. बघा, गट क आणि गट ड मधली रिक्त पदं भरायची आहेत. यामध्ये प्रशासकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा, लेखा सेवा, अभियांत्रिकी सेवा, अग्निशमन सेवा, विधी सेवा, क्रीडा सेवा, उद्यान सेवा या सगळ्या. आणि एक लक्षात घ्या, हे सरकारी नोकरी आहे ही पहिला मुद्दा. काही जणांना कन्फ्युजन असतं, ते आधीच सांगतोय, हे काही कॉन्ट्रॅक्ट बेसवरचा वगैरे जॉब नाही आहे. तुम्हाला या ठिकाणी गट क ड साठी चारशे नव्वद पदांसाठी या ठिकाणी जाहिरात असणार आहे. दहा जून पासून ते तीन जुलैपर्यंत या ठिकाणी हे फॉर्म भरता येणार आहे. ओके, ते तारीखही दिली आहे, संकेतस्थळ सुद्धा दिलेलं आहे. आता या ठिकाणी कोणती पदं आहेत, त्यांचा पगार काय आहेत आणि किती पदं रिक्त आहेत ते आपण बघूया. बघा, निम्न वैद्यकीय सेवेमध्ये गट क ची पदं या ठिकाणी सुरुवातीला आपण बघू. फिजिओथेरपिस्ट एस चौदा अडतीस सहाशे ते एक लाख बावीस बावीस हजार आठशे वेतन श्रेणी असलेलं असलेली दोन पदं आहेत. याचा एक तुम्ही ना मध्य काढून घेत जा. एक म्हणजे चाळीस ते एक बावीस म्हणजे साठ हजाराच्या आसपास पगार या ठिकाणी असणार सुरुवातीला. पुढे औषध निर्माता चौदा पदं आहेत. आता याला क्वालिफिकेशन काय त्याच्यावर मी एक पुढचा व्हिडिओ आणणार आहे, तेव्हा तुम्हाला सगळं माहिती होईल. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. abhyas katta ॲप्लिकेशन आहे आपलं, त्यावर आपण मनपा भरती भरतीची तयारी करून घेतोय, तिथे जॉईन होऊन जा, जेणेकरून तुम्हाला सगळे अपडेट्स भेटतील. कुष्ठरोग तंत्रज्ञ आहे दोन पदं, स्टाफ नर्सची अठ्याहत्तर पदं आहे. बघा, ही महिलांसाठी खूप चांगली संधी आहे. इथे सुद्धा पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशे म्हणजे जवळपास पन्नास हजार प्लस पेमेंट या ठिकाणी सुद्धा असणार. क्षकिरण तंत्रज्ञ इथे सहा पदं या ठिकाणी तुम्ही बघतायत, एस तेरा वेतन श्रेणी आहे. Health visitor and leprosy technician S आठ पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर एक पद या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. आता गट क मध्ये मानस उपचार समुपदेशकची दोन पदं आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञाची तेरा पदं आहेत. आता याच्यामध्ये आणखी लेखा सेवा आहे. बघा, लेखा सेवामध्ये वरिष्ठ लेखापा लेखापाल किंवा वरिष्ठ लेखा परीक्षक सहा पदं आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्यची गट क ची अठ्ठावन्न पदं या ठिकाणी तुम्ही बघतायत. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युतची बारा पदं आहेत.
त्याच्यानंतर अभियांत्रिकी मधलंच यांत्रिकीची आठ पदं आहेत. त्याच्यानंतर चालक यंत्रचालक जे आहे, ड्रायव्हर कम ऑपरेटर म्हणतोय, ती बारा पदं या ठिकाणी आपलं दिसत आहेत. वेतन श्रेणी तुमच्या लक्षात आली आता, एक जनरल काय आहेत. अग्निशामकची एकशे अडतीस पदं, ही मोठी संधी आहे फायरमन या पदासाठीची. एस सहा एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट हजार, म्हणजे सुरुवातीला कुठेतरी पंचवीस तीस हजाराच्या पुढे पेमेंट तुम्हाला या ठिकाणी सुरू होणार. कनिष्ठ विधी अधिकारीची दोन पदं आहेत. क्रीडा पर्यवेक्षक एक पद, उद्यान अधीक्षक दोन पदं, उद्यान निरीक्षकची अकरा पदं आणि सगळ्यात जास्त मोठी पदं जर असतील कोणती तर ती आणखी एक, जसं अग्निशामकसाठी तसं लिपिक टंकलेखक, म्हणजे सगळ्यांनाच जमणार. ज्यांचं ज्यांचं टायपिंग झालेलं आहे ना त्यांना या ठिकाणी लिपिक टंकलेखकची एकशे सोळा पदं आहे. चांगली संधी आहे टायपिंगवाल्यांसाठी. लेखालिपिकची सोळा पदं वेगळी आहेत. आयांची दोन पदं आहेत. चारशे नव्वद पदं या ठिकाणी आपण बघतोय. आता दहा तारखेपासून फॉर्म भरायची, दहा जूनपासून. शेवटची तारीख तीन जुलै आहे. तुम्हाला एक वीस बावीस दिवस या ठिकाणी भेटतायत. परीक्षेच्या सात दिवस अगोदर हॉल तिकीट येईल. परीक्षेचा दिनांक अजून अवेलेबल नाही आहे, तो घोषित होईल पुढे. हेल्पलाईन नंबर तुम्हाला दिलेला आहे, ईमेल I D दिलेला आहे. काही अडचणी असेल तर तुम्ही या नंबरला कॉल करू शकतात, मेल करू शकतात. आता आणि अपडेट सगळे तुम्हाला वेबसाईटवर भेटतील. आता त्या त्या पदांची आरक्षण वाईज माहिती दिली, फिजिओथेरपिस्ट असेल किंवा इतर असेल ते तुम्ही बघू शकतात. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आपलं पात्रता बघत चालायचं आहे. इथे अनुसूचित जातीला एक पद आणि जनरलला एक पद आहे फिजिओथेरपिस्टचं. इथे बघा काय पात्रता आहे. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची जी एम पी टी एच पदवी आहे, फिजिओथेरपी अँड रिहॅबिलेशन, तथापि पदवीधर उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदवीधारक उमेदवारांचा विचार करण्यात येईल. पदविकाधारक माफी असावी, म्हणजे डिप्लोमावाले सुद्धा चालतील जर डिग्रीवाले नाही भेटले तर, त्या तितके मार्क्सवाले. संबंधित विषयातला दोन वर्षाचा कामाचा अनुभव असला पाहिजे. औषध निर्माता चौदा पदे, चौदामध्ये एस सी एस टीला भज क विजा अ ला जागा आहेत, ओबीसीला जागा आहेत, एस सी बी सीला, ई डब्ल्यू एसला जागा या ठिकाणी बघतायत. बी फार्मसी असली पाहिजे. काय बी फार्मसी पदवी या ठिकाणी असली पाहिजे. पुढे नोंदणी प्रमाणपत्र असलं पाहिजे आणि दोन वर्षाचा कामाचा अनुभव असला पाहिजे औषध निर्मात्यासाठी. पुढे कुष्ठरोग तंत्रज्ञाची दोन पदं आहेत, अनुसूचित जाती आणि खुला प्रवर्गाला आहेत. आता हे जे कुष्ठरोग तंत्रज्ञ आहे कोणाला भरता येईल तर एच एस सी उत्तीर्ण, विज्ञान शाखेची मात्र या ठिकाणी ही शालांत परीक्षा उत्तीर्ण असली पाहिजेत, बारावी विज्ञान शाखा सायन्समधून त्या ठिकाणी दोन वर्षाचा पॅरामेडिकल लेप्रसी टेक्निशियनचा अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा आणि त्याच्यानंतर कामाचा दोन वर्षाचा अनुभव, हे तिन्ही कंपल्सरी आहे.
जेव्हा किंवा म्हटलेलं नाही ना तेव्हा ती तीनही कंपल्सरी. स्टाफ नर्स बघा मोठी पद आहे, सगळ्या कॅटेगरीला जागा आहे, सगळ्यांना. ओपनला एकवीस जागा आहे. अठ्ठ्याहत्तरपैकी स्टाफ नर्सला काय पात्रता काय लागते बघा. स्टाफ नर्ससाठी पहिलं तर बी एस सी नर्सिंग तुमची असावी, ती नसेल तर मग तुमचं H S C plus general nursing व मिडवायफरी यामधली पदविका चालेल. पदवी असेल विषय क्लोज बी एस सी नर्सिंगची, ती नसेल तर बारावी प्लस डिप्लोमा त्या नर्सिंग काउन्सिलचा. दुसरं दोन वर्षाचा अनुभव आणि नोंदणी आवश्यक, तीन बाबी आहेत. क्षकिरण तंत्रज्ञ सहा पदं आहेत. भौतिकशास्त्रासह विज्ञान शाखेची पदवी असावी. दुसरं रेडिओग्राफी पदविका डिप्लोमा इन रेडिओलॉजी उत्तीर्ण असली पाहिजेत. आणि तिसरं दोन वर्षाचा अनुभव असावा. हेल्थ व्हिजिटर अँड लेप्रसी टेक्निशियनचं एक पद आहे. एस एस सीची परीक्षा उत्तीर्ण असावी आणि कुष्ठरोग तंत्रज्ञाचा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असला पाहिजे. पुढचं पद जे आहे ते मानस उपचार समुपदेशक. आता इथे एम ए असावं क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये किंवा काउन्सिलिंग सायकोलॉजीमध्ये. बघा मानस उपचार नावातच आहे आणि दोन वर्षाचा अनुभव. मग तो शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालय कुठलचाही अनुभव चालेल. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, मग ते बारा झेडपी, पंचायत समिती, मनपा, नपा या सगळ्या ठिकाणचा. प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक पद आहे. तुमची विज्ञान पदवी असली पाहिजे. विषय दिले भौतिकशास्त्र, रसायन, जीव, वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव कोणत्या तरी एकायचं. डी एम एल टीचं तुमचं उत्तीर्ण तुम्ही असले पाहिजे आणि दोन वर्षाचा अनुभव. लेखापाल किंवा वरिष्ठ लेखापरीक्षकसाठी काय तुमचं बी कॉम झालेलं असलं पाहिजे. तीन वर्षाचा तुमचा ते कामाचा अनुभव असला पाहिजे आणि दोन वर्षामध्ये तुम्हाला नंतर ती परीक्षा उत्तीर्ण व्हावं लागेल, तो नंतरचा विषय, पण सध्या बी कॉम आणि तीन वर्षाचा अनुभव. कनिष्ठ अभियंता अठ्ठावन्न पदं काय म्हणतायत, मान्यताप्राप्त स्थापत्य सिव्हिलची इंजिनिअरिंगची पदवी तुमची असावी बस. हा, विद्युतसाठी इलेक्ट्रिकलची पदवी असावी, यांत्रिकीसाठी मेकॅनिकलची पदवी असावी. चालक यंत्रचालक जे आहे ड्रायव्हर कम ऑपरेटर बारा पदं या ठिकाणी म्हटलेली आहेत. आता ते बारा पदं जर बघितली आपण तर एस एस सी उत्तीर्ण असावीत. आता या बारा पदांमध्ये म्हणजे चालक, यंत्रचालक ज्याला आपण म्हणतो ड्रायव्हर म्हणूया आपण, बारावी पास असावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी अग्निशमनचा सहा महिन्याचा पाठ्यक्रम तुम्हाला आला पाहिजे. वैध जड वाहन चालवण्याचा परवाना असला पाहिजे, त्याचा तीन वर्षाचा अनुभव असावा. वयोमर्यादा मॅक्झिमम तीस, त्याच्यापेक्षा जास्त चालणार नाही. उंची एकशे पासष्ट, महिलांना एकशे सत्तावन्न, म्हणजे दोघांनाही फॉर्म भरता येणार आहे. छातीसुद्धा साधारण एक्क्याऐंशी फुगवून पाच, महिलांना गरज नाही. वजन पन्नास किलोग्रॅम, महिलांचं सेहेचाळीस किमान, आणि दृष्टी चांगली असली पाहिजे.
पुढे अग्निशामक जे आहे एकशे अडोतीस पद आहे. बघा आता ही फार मोठी संधी आहे, सगळ्यांना जागा आहे. काय पात्रता काय पण अग्निशामकचे हे जे पद आहे, फायरमन म्हणतो आपण त्याला, पात्रता काय बघा हे फार महत्त्वाचं आहे. एक तर दहावी पास असावेत, ओके. दुसरं सहा महिन्याचा तो अग्निशामकचा पाठ्यक्रम पूर्ण केला असावा. तिसरं वयोमर्यादा तीसपेक्षा जास्त असू नये आणि उंची एकशे पासष्ट, छाती एक्क्याऐंशी, वजन पन्नास, महिलांना शेहेचाळीस, दृष्टी चांगली, ओके. विना चष्म्याने दृष्टी म्हणले सहा बाय सहाची. आता हे सहा बाय सहा काय तुम्ही यूट्यूबला गुगलला सर्च करा, तुम्हाला तो नंबरमधला पॉईंटमधला भेटून जाईल त्याचा हे. पुढचा मुद्दा, आणि आपण या सगळ्यांची तयारी मनपा भरतीची स्पेशल बॅच abhyas katta ॲपवर आहे. abhyas katta नावाचा ॲप डाउनलोड करून घ्या, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, तिथे तुम्हाला मनपा भरतीची नवीन बॅच चालू झाली आहे, तुम्ही तिथे जाऊन ती जॉईन करू शकता. सगळा सिलेबस आपण कव्हर करूया. नॉन टेक्निकलचा बोलतोय मी, टेक्निकल आपण काहीच कव्हर करणार नाही आहे. नॉन टेक्निकल, पण नॉन टेक्निकलमध्ये खूप सारा मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के ते सगळं कव्हर होईल. कनिष्ठ विधी अधिकारी दोन पदं आहेत. एकतर विधी शाखेची पदवी असावी आणि तीन वर्षाचा उच्च न्यायालय किंवा इतर न्यायालयामधला अनुभव असावा. क्रीडा पर्यवेक्षक एक पद आहे, कोणत्याही शाखेची पदवी, शासनमान्य बी पी एड पदवी सगळ्यात महत्त्वाचं, आणि साईकडची सुद्धा पदवी का असली पाहिजे, तीन वर्षाचा अनुभव असला पाहिजे. उद्यान अधीक्षक आहे. आता इथे कृषी विद्यापीठाची B S C agriculture botany forestry कोणती तरी एक किंवा वनस्पतीशास्त्रातली पदवी असावी आणि तीन वर्षाचा अनुभव. इथे अनुभवाला फार महत्त्व आहे. लिपिक टंकलेखक सगळ्यात महत्त्वाचं. एकशे सोळा पद आहे, मोठी संधी आहे. कोणाला आहे बघा, पहिला मुद्दा पदवी तर असावी लागेल, B S C B com काही चालेल, बी ए चालेल. आता इथे मराठी टंकलेखनाचे तीसचा स्पीड आणि इंग्लिशचा चाळीसचा स्पीड, या दोघांचंही तुमचं टंकलेखनाचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. दोन्ही आहे, एक नाही चालणार, दोन्ही लागेल. पण मोठी संधी बऱ्याच जणांचं ते आहे. लेखालिपिकला काय आता बघा, इथे सोळा पद आहे. आता वरचा एस सहा एकोणीस नऊशे त्रेसष्ट आहे, सेम आहे, पगार सेम आहे. लेखालिपिकला या ठिकाणी पदवीच आणि सेम तीस चाळीस सेम आहे, नावात बदलली फक्त. आया दोन पदं, आयांची दोन पदं आहेत. एस एस सी उत्तीर्ण असावी, पन्नास बेड असलेल्या रुग्णालयामध्ये दोन वर्षाचा कामाचा अनुभव असावा. आता एक हजार रुपये ओपनला शुल्क आहे, इतरांना नऊशे आहे. ओके, सर्वसाधारण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत ज्या जनरल सगळ्या परीक्षांमध्ये असतात. पुढचा मुद्दा, हा इथे मुक्त विद्यापीठाचं काय चालू शकतं, जे माध्यमिक किंवा उच्च माध्यमिकच्या परीक्षा उत्तीर्ण नाही, मात्र दहावी उत्तीर्णाचं ज्यांच्याकडे वाय सी एम यूचं आहे त्यांना इथे परीक्षा देता येईल. ओके, तो एक थोडासा ज्यांचा नाही आहे त्यांच्यासाठी अपवादात्मक मुद्दा. वयोमर्यादा बघा, जनरल अठरा ते अडोतीस खुल्या प्रवर्गासाठी आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस एवढी वयोमर्यादा आहे. मग त्यामध्ये इतर दिव्यांगांसाठी पंचेचाळीस, दिव्यांग माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस, जनरल माजी सैनिक जे आहेत त्यांना तो सेवा इतका कालावधी प्लस तीन वर्ष, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्तांसाठी पंचेचाळीस वर्ष, अंशकालीनचे पंचावन्न वर्ष, हे सगळं तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे आपण जातोय, अनाथांना त्या ठिकाणी फीसमध्ये वयामध्ये सवलती त्याही आपण बघतोय. आता जे इथलचे कर्मचारी आहेत त्यांना मात्र कमाल वयोमर्यादा लागू नाहीये कल्याण डोंबिवली महापालिकेतल्या किंवा शासनमान्य पदावर कोणत्या ठिकाणी नियुक्त असेल तर त्यांना अंशकालीनला पंचावन्न आहे. पुढचा मुद्दा, एक सात दोन हजार पंचवीस या तारखेला धरून तुम्हाला वयाची गणना करायची आहे. आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि तुमचे जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे त्याच्या दिनांकाला वैध असणार असावं, नॉन क्रिमिलेयर तुमचं अद्ययावत असावं असंही म्हटलेलं आहे लेटेस्टमधलं. पुढे निवड पद्धत आहे, मग निवड कशी होईल बघा. या ठिकाणी तुम्हाला परीक्षा ऑनलाईन पद्धतीने तुमची घेण्यात येणार आहे, पहिला मुद्दा. ओके, लेखी नसणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहील, गुणवत्तेच्या आधारे निवड होईल. जनरल विद्यार्थ्यांना किमान पन्नास टक्के गुण मिळवावे लागतील, मागास प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के गुण मिळवावे लागेल. नॉर्मलायझेशन त्या ठिकाणी सामान्यकरण जे आहे त्याची यादी तुम्हाला तुमचे तिकडे अवेलेबल होईल वेबसाईटवर. आता निवड सूचीमध्ये कशा पद्धतीचे उमेदवार घेतले जातील त्याचं काही हे दिलेलं आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये चांगला स्कोअर घ्यायचा आहे आणि सिलेक्ट व्हायचं आहे, बस सोपं सांगतो. हे समान गुण वगैरे आपलं बऱ्यापैकी माहीत असतं. तुम्ही पी डी एफ घेऊ शकतात, abhyas katta ॲपवर मी तुम्हाला ती अवेलेबल करून देतो. डोमासाईल तुमच्याकडे असलं पाहिजे तहसीलदारांचं, ओके, ते फार महत्त्वाचं आहे, ते काढून ठेवा. M S C I T तुमच्याकडे असलं पाहिजे. M S C I T नसेल तर मग D O E E A C सीचं ते ट्रिपल सी वगैरे ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. लिपिक टंकलेखकसाठी जे आहे टंकलेखनाचं ते तुमच्याकडे असलं पाहिजे. ओके, तर तुम्हाला त्याच्यातून फॉर्म भरता येईल. हे तर मग तुमचं गुन्हा तुमच्यावर नोंदवलेला नसावा, तो सिद्ध झालेला नसावा, पोलीस स्टेशनकडून तुम्हाला ते चारित्र्याचं प्रमाणपत्र आणावं लागेल, तेही लक्षात राहू द्या. नंतर मग निवड झाल्यानंतर वैद्यकीय तपासणी तुमची होणार आहे, त्या सगळ्या बाबी या ठिकाणी आपल्या लक्षात घ्यावं लागेल. तर अशा पद्धतीने ही सगळी माहिती आणि ही जाहिरात तुमच्यासाठी. आता पेपर किती गुणांचा राहील ती बघा. ऑनलाईन शंभर गुण, व अग्निशमन सेवेतले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मैदानी चाचणीसुद्धा शंभर गुणांची आहे. ओके, आणि इतर सगळ्या पदांसाठी दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा असेल. ओके, ते एक. आता मैदानी चाचणी काय आहे त्याचंही परिशिष्ट यांनी जोडलेलं आहे फायरमनसाठीचं, म्हणजे शंभर गुणांची जनरल सगळ्या पदांसाठी, हे दोनशे गुणांची आणि इतर याच्या फायरमनसाठी शंभर गुणांची त्या ठिकाणी ती परीक्षा राहील, हे लक्षात घ्या. दिव्यांग आरक्षणाबद्दलचे हे काही तक्ते दिले आहेत, चाळीस टक्क्याचं वगैरे ते डिटेल दिले आहेत. पुढे जाऊया आपण. बघा, यामध्ये नॉर्मलायझेशन प्रोसेस असणार आहे, ग्रुप लेवल टायमर असणार आहे. म्हणजे तुमचे समजा शंभर प्रश्न जर असतील तर ते पंचवीस पंचवीसमध्ये तुमचे डिव्हायडेशन होईल. याच्या आधी आपण ते बघितलेलं आहे समाज कल्याण भरतीला वगैरे. परीक्षेचं स्वरूप या ठिकाणी तुम्हाला जाहीर करण्यात येईल असं म्हटलेलं आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ घेऊन येईल, जसं जाहीर होईल तसं. हे कशा पद्धतीचं सूत्र आहे ते त्याच्यात मध्ये जाण्याची गरज नाही तुम्हाला. आणि जे हे आहे अग्निशमन सेवा आहे त्यासाठी जे फिजिकल होणार त्यामध्ये पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे तीस गुणांसाठी. ओके, ते तुम्हाला आउट ऑफ पाहिजे असेल तर पाच मिनटं दहा सेकंदामध्ये सोळाशे मीटर धावायचं आहे. दुसरं, जमिनीपासून तेहतीस फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्या शिडीने खाली उतरणे, त्यासाठी वीस गुण आहे. त्याचा सराव करावा लागेल. वीस सेकंदात आली तर वीसपैकी वीस गुण भेटणार. पन्नास किलोग्रॅम वजनाची मानवीय प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने साठ मीटर तुम्हाला धावावं लागणार आहे. वीस सेकंदात धावलीत तर वीस गुण भेटणार आहे. पुढे वीस फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणं आणि उतरणं, त्यालाही वीस गुण तुमचे असणार आहे. पुढे महिलांसाठी मग आठशे मीटर धावणे आहे, वीस गुण. पुन्हा ते खिडकीवर चढणे उतरणे शिडीने ते आहे. चाळीस किलोची मानवी मानवकृती हे ती घेऊन साठ मीटर धावणे, त्याला वीस गुण आहे. आणि गोळाफेकीला जो चार किलोग्रॅम वजनाचा असेल तिथे दहा गुण आणि लांब उडीला दहा गुण आहे. दहा पुशअप जोर काढणे त्याला दहा गुण आहे. हे डिटेल तुम्ही ज्यांना फायरमनचं द्यायचं आहे ते बघू शकतात. चला तर abhyas katta application तुमच्यासाठी रेडी आहे तुमचा अभ्यास करून घेण्यासाठी. हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. abhyas katta टेलिग्राम चॅनलला ही पी डी एफ तुम्हाला मी अवेलेबल करून देतो. धन्यवाद.